आपण रेस्टॉरंटमध्ये, हॉटेलमध्ये नेहमी पावभाजी खातो. त्याला जसं स्ट्रक्चर आलेलं असतं, जसं कलर आलेला असतो, अगदी आपण आज तशीच पावभाजी घरी बनवणार आहोत. रेस्टॉरंटसारखं स्ट्रक्चर येणारी पावभाजी मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. त्यासोबतच मसाला पाव कसा बनवायचा हे देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही बघतच आहात, आता आपल्याला मार्केटमध्ये सर्व प्रकारच्या भाज्या बघायला मिळत आहेत. वाटाणा सध्या बाजारामध्ये मिळतो आहे आपल्याला, सर्व भाज्या सहज उपलब्ध मिळत आहे आपल्याला. तर आज आपण पावभाजी बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता कलर आणि स्ट्रक्चर खूपच भन्नाट आलेला आहे या ठिकाणी. खायला तर अगदी चविष्ट लागते. त्या ठिकाणी मी फ्लॉवर घेतलेला आहे एक वाटी. एक वाटी आपल्याला या ठिकाणी शिमला मिरची घ्यायची आहे. 2 ते 3 बटाटे मी बारीक चॉप करून घेतलेला आहे. अर्धा बीट घेतलेला आहे या ठिकाणी मी. मटर घेतलेला आहे या ठिकाणी अर्धा वाटी. हे सर्व साहित्य आपल्याला आता बॉईल करायचं आहे. तर त्याच्यासाठी मी ते कुकर घेतलेलं आहे. कुकरमध्ये आपल्याला एक पळी तेल ॲड करायचं आहे. सर्व भाज्या मी या ठिकाणी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे 2 ते 3 पाण्याने आणि मगच आपल्याला तेलामध्ये ॲड करायचे आहे. तेलामध्ये चांगल्या 2 ते 3 मिनटं चांगल्या फ्राय करून घ्यायचे आहे, म्हणजे भाजीला चव खूप छान येते. तर बघा या ठिकाणी 2 ते 3 मिनटं मी चांगल्या परतून घेतलेल्या आहे तेलामध्ये. तर बघा आपल्याला काही दिवसामध्ये मटर या ठिकाणी अवेलेबल होत नाही, तर तुम्ही या ठिकाणी ग्रीन पीस वापरले तरी चालेल. तर आता मी या ठिकाणी अगदी थोडं मीठ ॲड करायचं आहे आपल्याला, म्हणजे भाजीला चव खूप छान येते आणि शिजतात पण लवकर, त्यामुळे मीठ ॲड करून घेतलेले आहे. मीठ चांगलं एकजीव झालं की आपल्याला या ठिकाणी पाणी ॲड करायचं आहे. तर जेवढ्या आपण भाज्या घेतलेल्या होत्या या ठिकाणी, तर तेवढ्याच्या मापाने मला या ठिकाणी आता दोन ग्लास पाणी ॲड करायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी वाटीचं मेजरमेंट सेट करू शकता. जर तुम्ही 4 वाट्या या ठिकाणी भाजी मोजून घेतल्या तर तुम्हाला या ठिकाणी 4च वाट्या पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर बघा पाणी चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा या ठिकाणी सर्व भाज्या मी सेट करून घेतलेल्या आहे, पाणी पण ॲड केलेलं आहे. तर आपण आता कुकरचं झाकण लावूयात. आपल्याला या ठिकाणी 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या आहे कुकरच्या. या ठिकाणी गॅसची फ्लेम जी आहे ती मिडियमच ठेवायची आहे आपल्याला, जास्त कमी पण नाही ठेवायची. तर बघा या ठिकाणी 3 ते 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आता कुकरची वाफ काढून घेऊयात. तर बघा या ठिकाणी भाज्या ज्या आहे आपल्या त्या खूप छान शिजलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि या ठिकाणी पाणी पण खूप छान राहिलेलं आहे. पाणी थोडं जास्त ॲड करायचं, म्हणजे पाणी ॲड केल्याने काय होतं की आपण भाजींमध्ये नंतर पाणी ॲड करतो ना, तर ते पाणी ॲड करण्याऐवजी आपल्याला हे पाणी पुरेसं होतं. तर त्यामुळे या ठिकाणी पाणी जास्त ॲड करून घ्यायचं पहिलेच. बघा या ठिकाणी एका परातीमध्ये मी सर्व भाज्या काढून घेतलेल्या आहे. या ठिकाणी गरम गरम भाज्या असतानाच आपल्याला मॅश करून घ्यायच्या. तर या ठिकाणी मी मॅशर घेतलेलं आहे. मॅशरच्या मदतीने आपल्याला व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे. या ठिकाणी एक कढई घेतलेली आहे. कढई चांगली गरम झाली की आपल्याला या ठिकाणी 4 पळ्या तेल ॲड करून घ्यायचं आहे. तेल पावभाजीमध्ये थोडं जास्तच ॲड करायचं, म्हणजे चव खूप छान येते. तर बघा या ठिकाणी मी बटरसुद्धा ॲड करणार आहे. या ठिकाणी मी अमूल बटरचा यूज करते आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही या ठिकाणी ॲड नाही केलं तरी चालेल, पण मी या ठिकाणी अर्धा क्यूब ॲड केलेला आहे.
तर बघा या ठिकाणी बारीक चॉप केलेला मी कांदा घेतलेला आहे. 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले होते मी. चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. बघू शकता या ठिकाणी कच्चापणा गेलेला आहे कांद्याचा पूर्णपणे. ते या ठिकाणी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे मी, दरदरीत कुटून घेतली होती, जास्त बारीक पण करायची नाही आपल्याला, जाडसरच ठेवायची आहे. कांद्याची पेस्ट लसणाची पेस्ट आपल्याला चांगली फ्राय करून घ्यायची आहे कांद्यामध्ये, चांगली एकजीव झाली पाहिजे. 2 बारीक टोमॅटो मी चॉप करून घेतले होते या ठिकाणी ॲड करूयात. टोमॅटो आपल्याला तेलामध्ये चांगले मिक्स झाले पाहिजे आणि ते टोमॅटो जे असतात ते चांगले एकजीव होऊन गेले पाहिजे, मॅश झाले पाहिजे त्याच्यामध्ये, म्हणून आपण थोडे लवकर ॲड करायचे. आणि ते मॅश होण्यासाठी मी या ठिकाणी मीठ पण ॲड करून घेतलेले आहे. मिठाने काय होतं की कांदा आणि टोमॅटो जो आहे तो लवकर परतला जातो, त्यामुळे आपल्याला अगदी थोडंच मीठ ॲड करायचं, जास्त पण ॲड करायचं नाही. तर बघा या ठिकाणी जे दोन्ही कांदा आणि टोमॅटोची पेस्ट होती ती चांगली एकजीव झालेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला मसाले ॲड करायचे. तर pavbhaji masala घेतलेला आहे मी या ठिकाणी, 1 चमचा लाल मिरची घेतलेली घरगुती आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. हे सर्व मसाले आपल्याला ॲड केल्यानंतर तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मसाल्याला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. मसाला आपल्याला 1 ते 2 मिनटं चांगला परतून घ्यायचा आणि मग आपण मॅश केलेल्या भाज्या सर्व ॲड करून घ्यायच्या आहे आणि भाज्या आपल्याला मसाल्यामध्ये चांगल्या एकजीव करून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी एकजीव केल्यानंतर भाजीला कलर हळूहळू खूप छान यायला लागलेला आहे. तर या ठिकाणी आता आपली भाजी थोडी घट्ट आहे, तर तुम्ही या ठिकाणी तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार पाणी ॲड करू शकता किंवा घट्ट कमी कशी लागते तुम्हाला त्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी भाजीची कन्सिस्टन्सी सेट करू शकता. तर मी या ठिकाणी पाणी ॲड करते. बघा या ठिकाणी हवी त्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला भाजीची सेट करून घ्यायची आहे. तर मी या ठिकाणी पाणी ॲड केलेले थोडं. आपल्याला अगदी मीडियम फ्लेमवर भाजी उकळून घ्यायची आहे चांगली. तर या ठिकाणी भाजी परफेक्ट सेट झालेली आहे. तर आपल्याला आता चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. लक्षात असू द्या, आपण यामध्ये भाजीमध्ये पण मीठ ॲड केलं होतं भाजी बॉईल करताना, नंतर पण आपण टोमॅटो आणि कांद्यामध्ये मीठ ॲड केलं होतं परतताना आणि आता आपल्याला टेस्ट करूनच मीठ ॲड करायचं आहे. तर परत अर्धा क्यूब मी या ठिकाणी बटरचा ॲड केलेला आहे. या ठिकाणी अमूल बटरच वापरलेला आहे मी. स्ट्रेक्चर येण्यासाठी मी थोडी या ठिकाणी कोथिंबीर ॲड करते. भाजीला स्ट्रेक्चर खूप छान येतं आणि दिसायलाही खूप छान दिसते. या ठिकाणी लो मीडियम फ्लेमवर आपल्याला भाजी छान उकळून घ्यायची आहे 10 ते 15 मिनटं, म्हणजे भाजीला एक छान कलर पण येतो आणि स्ट्रेक्चर खूप छान येतं, अगदी रेस्टॉरंट स्टाईल स्ट्रेक्चर येतं. तुम्ही बघू शकता या ठिकाणी भाजीला कलर खूप छान आलेला आहे आणि तरी पण देखील खूप छान आलेली आहे. आणि या ठिकाणी कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता अगदी रेस्टॉरंट स्टाईल मध्ये आपल्याला मिळते तशीच झालेली आहे.
त्या ठिकाणी मी एक तवा घेतलेला आहे. तवा गरम झाला की याच्यावर बटर ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही या ठिकाणी तेल पण वापरू शकता किंवा तूप पण वापरू शकता. तुम्हाला पाव कसे गरम केलेले आवडतात त्या पद्धतीने तुम्ही तुपात पण करू शकता किंवा बटरमध्ये पण करू शकता. तर बघा या ठिकाणी मी मधून कापून घेतले होते आणि आपल्याला आता चांगले गरम करून घ्यायचे पाव. मी थोडी पावाची आपण जी भाजी तयार केली होती ती ॲड केलेली आहे. आपल्याला मधून भाजी लावून घ्यायची आहे व्यवस्थित पावाला, चव खूप छान लागते. आपण बाहेर रेस्टॉरंटमध्ये खातो ते पाव देखील असेच असतात, पण काही काहींना ते पाव कसे बनवतात हे माहीत नसतं, त्यामुळे मी आज व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला. बघा या ठिकाणी भाजी लावून घेतलेली आहे. वरतून आपण व्यवस्थित बटर लावून घेऊयात, म्हणजे वरतून पण चांगले शेकले जातात पाव. तर आता मी पलटी करून घेणार आहेत. एक बाजूने चांगले सेट झालेले आहेत, परतले गेलेले आहेत, दुसऱ्या बाजूने पण चांगले शेकून घेऊयात. बघा या ठिकाणी दोन्ही बाजूने पण आपले पाव चांगले गरम झालेले आहेत आणि तुम्ही कलर बघू शकता, खूपच भन्नाट आलेला आहे या ठिकाणी. अगदी आपण रेस्टॉरंटमध्ये पाव खातो तसेच पाव झालेले आहे. स्ट्रेक्चर येण्यासाठी मी थोडी कोथिंबीर पण ॲड करून घेतलेली आहे. आता तुम्हाला मी पावभाजी सर्व करून दाखवते. बघा मस्त पाव झालेले आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने करा आणि ही पावभाजी पण अशाच पद्धतीने करा घरी नक्की. तुमची पावभाजी कशी झाली मला हे कमेंटमध्ये नक्की नक्की कळवा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. Thank you so much.